नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकांपैकी एक आहे. परंतु मागील काही दिवसांपासून या मालिकेची सर्वत्र चर्चा सुरू आहे. अलीकडेच शिवा मालिकेतून अभिनेत्री मीरा वेलणकर यांनी एक्झिट घेतल्याची माहिती समोर आली. त्यात आणखी एक निराशाजनक अपडेट मिळते आहे. अभिनेत्री मीरा वेलणकर यांनी शिवा मालिकेला रामराम ठोकल्यानंतर आता रामभाऊ म्हणजेच अभिनेते समीर पाटील यांनीही मालिकेतून एक्झिट घेतली आहे. सीताई आणि रामभाऊ हे दोन्ही पात्र अचानक मालिकेतून एक्झिट घेत असल्याने प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. समीर पाटील यांनी सोशल मीडियावर यासंदर्भात पोस्ट लिहून चाहत्यांना याबाबत माहिती दिली आहे. पोस्टमध्ये त्याने लिहिलं की, रामचंद्र देसाई उर्फ रामभाऊ सर्व मित्रमैत्रिणी आणि रसिक प्रेक्षकांना सांगताना आनंद आणि दुःख एकत्र होतंय, कारण आता यापुढे शिवा मालिकेत मी रामभाऊ म्हणून नसणार आहे. या पात्राला तुम्ही खूप प्रेम दिलत आणि वेळोवेळी तुम्ही ते सांगितलंत, याबद्दल मनापासून आभार. रामभाऊ या व्यक्तिरेखेला झी मराठीचा पुरस्कार पण मिळाला. या सगळ्याचं समाधान खूप आहे. त्यानंतर पुढे त्यांनी म्हटलं, या प्रवासात खूप मित्र जोडले गेले, त्याचेही मनापासून आभार. लवकरच भेटू नवीन प्रोजेक्टच्या निमित्ताने. अशा आशयाची पोस्ट लिहून अभिनेते समीर पाटील यांनी त्यांच्या मनातील भावना व्यक्त केल्या आहेत.